नमस्कार. प्रियाचं वागणं कल्पनाला खटकत असतं. कल्पनाने ठरवलेलं असतं की आता हिला ताळ्यावर आणायची. त्यासाठी आता ती थेट अश्विनच्या बेडरूममध्ये गेलेली असते. तिथे असलेल्या प्रियाला तिने जोरदार आवाज दिलेला असतो, ए तन्वी चल इकडे. आणि अशातच तन्वी दरवाजाकडे पाहते तर कल्पना खूपच चिडलेल्या स्थितीमध्ये उभी असते. कल्पनाला पाहून प्रिया बोलू लागते, आई तुम्ही इथे वरपर्यंत का आलात? अहो मला बोलवायचं ना, मी खाली आले असते. त्यावर आता कल्पना म्हणत असते, जास्त नाटकं करणं बंद कर, चल इकडे पटकन. आणि अशातच आता तन्वी बोलत असते, काय झालं आई, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? आणि अशातच आता दाराजवळ आलेल्या प्रियाचा म्हणजेच तन्वीचा हात धरत कल्पनाने तिला खेचतच बाहेर खेचलेलं असतं. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, आई हे काय करताय तुम्ही, असं का वागताय माझ्याबरोबर? त्यावर कल्पना म्हणत असते, हे मला खूप आधी करायला हवं होतं, पण मी तुझ्यावर नको तो विश्वास ठेवला आणि स्वतःच आता विश्वासघात झाल्यासारखं वागत आहे. लक्षात ठेव तन्वी, या घरात तू राहतेस ना, ही सगळ्यांची पुण्याई आहे, पण आता तुला या घरात थारा नाही. हे वाक्य ऐकल्यावर प्रियाला नेमकं कळत नसतं की या कल्पनाला झालंय काय. आणि अशातच आता शिडीवरून फरफटत तिला खाली आणत असताना साली सायली उभी असते. ती म्हणत असते, आई काय झालंय, तुम्ही या तन्वीला असं खेचत फरफटत का आणताय? त्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, सायली तू याआधीही मला हिच्याबद्दल सांगितलं होतं, पण मी कधी विश्वास ठेवला नाही. मला वाटलं ठीक आहे थोडंफार असेल सुधरून जाईल, पण ही सुधारण्याचं नावच घेत नाही. हिने काल काय केलं हे जर मी सगळ्यांना सांगितलं ना तर तुम्ही सगळेच हिला काठीने बदडून घरातून बाहेर काढाल. त्यावर मात्र आता थेट सायली म्हणत असते, आई हे हिचं रोजचंच झालंय, आता काय तो फायनल निर्णय घ्याच तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया चिडते आणि लगेचच बोलू लागते, काय काय ए सायली, काय चाललंय काय तुझं? तुला काय वाटतंय, तू अर्जुनची बायको आहेस म्हणून काय तू या घरातले सगळे निर्णय घेशील का? लक्षात ठेव, या घरातली सून मी देखील आहे. आणि त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, हो का, मग विसरू नका मी तुझी सासू आहे म्हणून. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, हो आई मी विसरलेले नाही आहे, पण तुम्ही असं का धरताय मला? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, काय ना लक्षात ठेव, तू पूर्णा जसे ज्या पद्धतीने वागतेस बोलतेस त्यामुळे आता मला तुला या घरात ठेवायचंच नाही आहे. आणि अशातच आता कल्पनाने प्रियाला थेट खाली ढकललेलं असतं. त्याच वेळेला तिथे आलेला अश्विन म्हणत असतो, आई तू अशा पद्धतीने माझ्या बायकोशी वागू शकत नाही. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, गप्प बस रे. आणि अशातच आपण पाहतोय कल्पनाच्या समोरच अश्विन आपल्या बायकोला खाली पडलेला असताना उचलतो आणि त्याच वेळेला तिथे प्रताप आलेले असतात. प्रताप म्हणत असतात, अश्विन एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जर या प्रियाची तन्वीची साथ देणार असशील ना तर बाहेर जाऊन दे, कारण आत्ताच्या आत्ता आम्ही सगळे तिला या घरातून हाकलून देतोय.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रतापना अश्विन बोलू लागतो, बाबा तुम्हीही आता आम्हा सगळ्यांच्या विरोधात जाणार आहात का? असं का वागताय तुम्ही? अहो जरा तरी विचार करा, या घरात मी या घराचा मुलगा आहे म्हणून राहतोय ना, मग तशीच माझी बायको या घराची सून आहे म्हणून ती राहणार. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, कोणी नाही म्हटलं तिला राहायला, पण ती ज्याप्रमाणे राहते आणि कळाकंड्या करते हे योग्य आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अश्विनला कळत नसतं की नेमकं या प्रियाने केलंय काय. आणि मग सांकेतिक भाषेमध्ये सायली आणि कल्पनाने स्टार्ट टू एंड सगळं काही आता या अश्विनला सांगितल्यावर अश्विन चांगलाच गोंधळतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता प्रिया बोलत असते, अश्विन तू यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नको. त्यावर लगेचच अश्विनने आता दरवाजाच्या मागे ठेवलेला दांडका काढलेला असतो आणि तो घेऊन आता ती प्रिया घाबरते बघून. प्रिया म्हणत असते, अश्विन हे काय करतोयस तू, लांब हो लांब हो, लागेल तो मला. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, लागण्यासाठीच तो काढलाय, आता या दांडक्याने तुला चांगली फोडून काढतो, सुजवून काढतो, तुला असे फटके देतो ना की तुझी चांगलीच मस्ती उतरली पाहिजे. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतात, अश्विन ही नाटकं तुझी तुझ्याकडे ठेव, तू हिला फटकवणार आणि मग घरात राहण्यासाठी तू आमच्याकडे भीक मागणार, आता असली नाटकं करू नको, मला तर या पोरीला आता या घरात ठेवायचंच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता फायनली नेमकं काय करायचं हे अश्विनला सुचत नसतं. आणि त्याच वेळेला आता पूर्णाजी म्हणत असते, अश्विन तू तुझ्यासाठी दुसरी मुलगी बघ, कारण ही तुझ्यासाठी योग्य नाही आहे, ही तुला लाईफ टाईम साथ नाही देणार, मध्येच तुला कुठे ना कुठे सोडून दुसऱ्याबरोबर पळून जाऊ शकते. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र तन्वी ती म्हणत असते, पूर्णाजी असं काय बोलतेस तू, मी तसली मुलगी नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय सायली म्हणत असते, हे बघ तन्वी तू कशी आहेस ना हे तू सांगू नको, कारण आम्हाला कळतंय, कारण तुझे संबंध गुंडांशी असूनही तू आम्हा सगळ्यांना असं दाखवतेस की तू खरंच धुतल्या तांदळासारखी आहेस. लक्षात ठेव, मधुभाऊंना अडकवण्याचा तुझा प्लॅन जो होता ना आणि त्यात तो महिपत सामील होता हे मला चांगलंच माहिती आहे. आता पुराव्यानिशी जर मी सगळ्यांसमोर आणलं तर काय राहील तुझी इज्जत हा विचार कर. त्यावर मात्र आता प्रिया म्हणजेच तन्वी म्हणत असते, सायली बोलायला सोपं आहे ग, पण खरंच तुझ्याकडे असल्या काही पुरावे आहेत का माझ्या विरोधात? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, नाही ना, तेच पुरावे नेमके माझ्याकडे नाही आहेत, असते तर तुला आत्ताच्या आत्ता मी चांगलीच वटणीवर आणली असती. त्यावर आता प्रिया बोलत असते, नाही आहेत ना, मग कोणतेही पुरावे नसताना उगाचच माझ्यावर खोटे आळ घालू नकोस, हे कायद्यात बसत नाही. त्यावर लगेचच आता मागून अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली हे घ्या पुरावे, हे पुरावे सगळ्यांना दाखवून हिच्या थोबाडावर मारा. त्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, दादा हे काय आहे? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आता कळेल तुझी बायको कशी येते. तुझ्या बायकोने आतापर्यंत नेमकं काय केलंय ना विचारून सोय नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता कम्प्लिटली काय करायचं, कसं करायचं हा विचार प्रियाच्या मनात आलेला असतो आणि तिला कळून चुकलेला असतो हा अर्जुन साधासुद्धा वकील नाही आहे, नक्कीच पुराव्यानिशी बोलतो. याने जर माझ्या विरोधात काहीतरी भक्कम पुरावे आणले असतील तर आज माझं काही खरं नाही. आणि अशातच आता अश्विन बोलत असतो, अय तन्वे, लय शहाणपणा करत होतीस ना, हा बघ पहिला पुरावा, तू या महिपतशी ठेवलेले संबंध, साक्षीशी बोलत असताना फोटोज, याचा अर्थ काय? आमच्या घराविरोधात जाऊन, अर्जुन दादाच्या विरोधात जाऊन तू त्या लोकांशी मिसळलेली आहेस. आणि अशातच आता थेट दुसरा पुरावा पाहून तर अश्विन म्हणत असतो, आत्ता मला कळलं की तू एक नंबरची पाताळयंत्री आहेस. तू फक्त आणि फक्त स्वतःचा आणि पैशाचाच विचार करतेस, बाकी तुला कोणाशीही काही घेणं देणं नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी, मी तुम्हाला याआधी सांगितलंय, या मुलीवर जन्मात कधी विश्वास ठेवू नका. ही मुलगी आधी माझ्या नवऱ्याच्या मागे होती, माझ्या नवऱ्याने भीक घातला नाही तर तिने तुमचा पत्ता कट करण्यासाठी तुमच्याशी लग्न केलंय. लक्षात ठेवा, ही फक्त तुमचा वापर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हिच्यापासून लांब राहिलेलं बरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.